सखीच्या स्वयंपाकघरात पुन्हा एकदा स्वागत. आज बघणार आहोत नाश्त्यासाठी झटपट बनला जाणारा पदार्थ पनीर पराठा. चला करूयात सुरुवात. इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेते आणि त्यासोबत अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचं करायचं असेल तरी सुद्धा करू शकता. पुढे यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते आणि सोबतच दोन चमचा तेल घालायचंय. तेल घालून झालं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ हे भिजून घ्यायचं आहे. पराठ्यांसाठी पीठ हे जास्त घट्ट मळायचं नाही, थोडं सैलच ठेवायचं आहे. अगदी झटपट पराठे होतात. सकाळी डब्यासाठी सुद्धा तुम्ही बेत करू शकता. पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एवढं सैल हे आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आता मी हे पीठ दहा मिनिटांसाठी बाजूला करून ठेवते आणि तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊयात. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि आपल्याला ते किसून घ्यायचं आहे. पनीर थोडं कोरडंच घ्यायचं आहे. जर त्यामध्ये पाणी आहे असं वाटलं तर एखाद्या सुती कपड्यावर काढून घ्यायचं आणि थोडं प्रेस करून त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. आता इथे माझं पनीर किसून झालेलं आहे. पुढची तयारी करूयात. इथे मी एका पॅनमध्ये एक पळी तेल घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये घालायचं आहे कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलाय. थोडंसं हलवून घ्यायचंय आणि लगेचच आपल्याला यामध्ये घालायची आहे मिरची. यामध्ये मी मिरची पावडर सुद्धा वापरणार आहे, त्यामुळे एकच मध्यम आकाराची मिरची मी बारीक करून घेतली आहे. कांदा आणि मिरची सत्तर टक्के जवळजवळ फ्राय करून झाली की यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अद्रक आणि लसूण पेस्ट. सर्व गोष्टी चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता इथे आपली कांदा मिरची फ्राय करून झालेली आहे. आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याचसोबत टाकायचं आहे अर्धा चमचा चाट मसाला. ऑप्शनल आहे पण टाकल्याने चव छान येते. पुढे टाकायचं आहे अर्धा चमचा चिली फ्लेक्स. यानंतर इथे घालते कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी थोडी हातावर बारीक करून घेतली आहे मी. याचसोबत टाकायचा अर्धा चमचा मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हलवून घ्यायचंय. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला किसून ठेवलेलं पनीर.
पनीर घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाले पनीरला लागले गेले पाहिजेत. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला मंद आचेवर पनीर परतून घ्यायचं आहे. ते बघू शकता तुम्ही, आपली स्टफिंग तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मिक्स करूयात. गॅस बंद करून घ्यायचं आहे. कोथिंबीर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. आता हे मगाशी जे आपण कणिक मळून ठेवलेलं होतं ते घेऊयात. यावरती एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. दोन मिनिटं पीठ चांगलं मी मळून घेते. आपलं आता पीठ मळून झालंय. आपण याचे गोळे बनवून घेऊयात. तुम्हाला ज्या आकाराचे छोटे मोठे जसे आवडतील तसे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. या प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेते. आता आपण पराठे बनवायला घेऊयात. पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आता बनवलेले मिश्रण यामध्ये आपण भरून घेऊयात. मी आता बनवलेले मिश्रण यावरती मधोमध ठेवते. जास्त मिश्रण घ्यायचं म्हणजे पराठे अगदी भरगच्च होतात. सर्व बाजूने थोडं पाण्याचं बोट फिरवून घ्यायचंय आणि आता आपण पराठा फोल्ड करून घ्यायचंय. चारही बाजूने या प्रकारे फोल्ड करून घ्यायचंय. जर पराठा गोलाकार पाहिजे असेल तर पिठाची गोल वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये सारण भरून लाटून घ्यायचे. असं चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि मग पराठा लाटून घ्यायचंय. सर्व बाजूने एकसारखं व्यवस्थित असं लाटून घ्यायचंय, म्हणजे सारण हे पूर्ण पराठ्याच्या कडेपर्यंत पोहोचलं जातं. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. जर जोर लावला तर सारण बाहेर येण्याची शक्यता असते. इथे आपला पराठा लाटून तयार झालाय. थोडा जाडच ठेवायचा आहे. इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. सर्व बाजूने एकसारखं तेल लावून घ्यायचंय. आता आपण पराठा भाजून घेऊयात. पराठा शेकवताना गॅस हा मध्यम आचेवर असला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता पराठ्याला अगदी कडेपर्यंत मिश्रण भरलेलं आहे. दोन मिनिटांनी पराठा पलटी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा एखादा मिनिटभर शेकू द्यायचंय आणि एखादा मिनिटभर शेकल्यानंतर आपण याला कपड्याने शेकून घ्यायचं आहे. चपाती असो, पराठे असो किंवा कोणतीही पोळी असो, या प्रकारे कपड्याने शेकून घ्यायचे म्हणजे ती व्यवस्थित अशी शेकली जाते, कच्ची राहत नाही. दोन्ही बाजूने याच प्रकारे शेकून घ्यायचंय. इथे बघू शकता छान असा पराठा तयार झालाय. या स्टेजला तुमच्या आवडीनुसार बटर किंवा तूप जे लावायचं असेल ते लावू शकता. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे.
पलटी करून दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं. खूपच छान असा पराठा आपला तयार झालाय. या प्रकारे पनीर पराठा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.